चप्पल मी राखी.
व्हिडिओचा इंट्रो बघून तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठे जातोय तर, आणि नसेल कळलं तर व्हिडिओ पूर्ण बघा. सो कोकणामधला पाऊस पडल्यानंतर वातावरण इतकं छान झालं आहे की असं वाटते मस्त फिरत राहावं. मस्त असे नारळाचे झाड, रस्ता पण असा क्लीन क्लीन आहे, खूप छान वाटतं. छोट्या बाळाला घेऊन फिरायला जाणं खूप सोपं नाही आहे, पण हाच एक दिवस असतो जिथे मी आणि माझं बाळ दोघांनाही थोडा मोकळा श्वास मिळतो. तिला घेऊन जाताना थकवा तर येतो, पण तरीही तिला मी घेऊन येते. गाडी बघायला, रोड बघायला, लोकं बघायला फार आवडतं, म्हणून तिला आणावंच लागतं. तर आम्ही जातोय मार्केटमध्ये. एक दिवस असतो जिथे मी आणि माझं बाळ दोघांनाही थोडा मोकळा श्वास मिळतो, पण पुढच्या आठवड्यात मी इथे असेन की नाही माहीत नाही. कधी कधी वाटतं या गल्ल्या, ही माणसं, हे बाजार सगळं आठवणीतच उरेल. हिला रंग आवडते, दुकानदारांची हाक, बाजारातल्या बायकांची चिवचिव, आणि मला हे सगळं माझ्या स्नोवीच्या डोळ्यातून बघायला आवडतं, म्हणून मी तिला इथे आणते. हा शॉर्टकट रस्ता आहे मार्केटमध्ये जाण्यासाठीचा. खूपदा लोक बघतात आई एकटी आली आहे, बाळ घ्यायचं आणि खरेदी पण करायची, पण त्यांना हे कधीच कळणार नाही की ही गोष्ट मला थकवत नाही, उलट जगवते. आज रक्षाबंधनचा बाजार खूप छान भरलेला आहे. पावसाने पण हजेरी बिलकुल लावली नाही. एकदम फ्रेश फ्रेश ताजे ताजे सब्जी बघून मन मस्त ग्रीन ग्रीन होऊन जातं, कलरफुल होऊन जातं.
आज इकडे वर दुकान.
ही आहे खादाड खाऊ गल्ली. इथे नुसतं खायचं मिळत असते. काही घ्यावंसं तर वाटत नाही, नुसतं मार्केट फिरावंसं वाटते स्नोवीला घेऊन. आणि शेवटी न राहवता टमाटर घ्यावंच लागले. फ्रेश फ्रेश असे टमाटर.
आणि चांगल्या प्रतीच्या राख्या अगदी योग्य दरात खरेदी करा. प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष पहा आणि प्रत्यक्ष पाहून तुमच्या कुटुंबाला जेवढ्या राख्या लागतील त्या राख्या अगदी योग्य दरात खरेदी करा. बहीण भावाचं अतूट नातं सांगणार असतं म्हणजे रक्षाबंधन. या रक्षाबंधनमध्ये राखीला अनन्यसाधारण महत्व आहे. तेव्हा या सणासाठी लागणाऱ्या उत्तम प्रतीच्या राख्या खरेदी करण्यासाठी आमच्या ऐश्वर्या राखी स्टॉल सर्व नागरिक बंधू भगिनींचे सहर्ष स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
एक एक टाकते.
सर्व कुटुंबाला पसंत पडतील अशा ऐश्वर्या राखी स्टॉल भेट द्यायला विसरू नका. प्रत्यक्ष ऐश्वर्या राखी स्टॉलला भेट द्या आणि
आता परत या बाजारात मी येईल की नाही माहिती नाही,
तेव्हा नागरिक बंधू
पण हा बाजार माझ्या कायम लक्षात राहील. स्नोवी पण इथं घ्यायला लागली आहे आणि तिला जे आवडते तेच हातात घेत असते ती. कधी थांबते ती, कधी दमते, पण मी काही ना काही तिला खायला देते. ती गोंगाटातही शांत असते, फक्त माझ्यावर डोळे लावून.
दे दे.
कधी वाटतं हिला इतक्या लवकर मोठं करते का मी, पण मग आठवते हे क्षणच आपलं खरं जगणं आहे. कोकणातला हा आठवडी बाजार तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कोण कोण माझ्यासारखं असं छोट्या बेबीला घेऊन मार्केटमध्ये एकटं येतं ते पण मला सांगा, ज्यामुळे मला पण एनर्जी येईल परत परत यायसाठी. सोपं नसतं छोट्या बेबीला घेऊन मार्केटमध्ये यायचं आणि मग भरलेली पिशवी अजून घरी घेऊन जायचं. उफ, पण मजा येते मार्केटमध्ये. तिचा जो हसरा चेहरा बघतो त्याच्यातच खूप मस्त मजा येते. हे इथलं खादाडवालं दुकान आहे.
आज वाढले. तोच चांगली राहते.
प्रत्येक आयटम घेऊशाच वाटते. स्वस्त पण असते आणि मस्त पण असते.
हे तोच कशी राहते? हलकी आहे.
मी इथे आले की या दुकानाला भेट दिल्याशिवाय अजिबात समोर जात नाही. काही ना काही घ्यावंच लागते, इतकं टेस्टी असते या दुकानामध्ये.
घे आता.
आणि हे चप्पलचं दुकान, थोड्याशा चपला लावलेल्या आहेत, पण खूप खूप छान अशी क्वालिटी देते.
झालं. चल.
आणि या भाऊंचं एक आहे की रक्षाबंधनला राखी पण फ्री देत होता हा भाऊ. खूप छान वाटलं त्यांचा हा उपक्रम बघून. जर तुम्ही मार्केटमध्ये आला तर या चप्पलच्या दुकानामध्ये नक्की या आणि एक चप्पल तरी घेऊन जा. खूप मस्त भारी क्वालिटीच्या चपला असतात. नक्की अवश्य भेट द्या. आणि खूप भाव पण कमी करतो हा भाऊ. हो, असा झाला माझा मार्केटचा टूर.
हे बापा.
पाऊस अजिबात पडलेला नाही.
चल ना, घेतो ना.
खूप पावसाने पण साथ दिली. मग आम्ही निघालो घराकडे.
का?
सो असा होता माझा मार्केटचा दिवस रक्षाबंधनचा.
चल ना, कुठं?
जिथे म्हटले तिथे राखीच राखी आहे. एका हातात पिशवी आणि एका हातात बाळ घेऊन मार्केटमध्ये येणं सोपं नसतं, पण तरी मी येते, कारण हीच ती वेळ आहे जिला पुढे आठवण म्हणून ठेवायचं असते.
स्टार्ट.
सो स्नोवी पण अशी मदत करू लागते मला थोडीफार थैली पकडायची. सो असा होता माझा Friday market. माझ्यासाठी फक्त हा एक खरेदीचा दिवस नाही, हा दिवस म्हणजे मी आणि माझ्या बाळाने एकत्र घालवलेला खास क्षण आहे. जर तुम्हाला पण हे आईपण हा प्रवास आपलासा वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण आपण सगळे कुणाच्या ना कुणाच्या आठवणीचा एक भाग असतो. तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.